अथर्व दौलत सात लाख मॅट्रिक टन ऊसाचे गाळप करणार: मानसिंग खोराटे. साखर कारखान्याचे बेचाळीसावे बॉयलर प्रदीपन उत्साहात संपन्न. आज रोजी अथर्व दौलत साखर कारखान्याचे बेचाळीसावे गळीत हंगामाचे बॉयलर प्रदीपन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सो व श्री प्रमोद आऊळकर आणि होम हवन पूजा सो व श्री गणपतराव देसाई यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चेअरमन मानसिंग खोराटे यांनी कार्यक्रमामध्ये त्यांनी कारखान्याच्या आगामी योजनेबद्दल बोलतेवेळी म्हणाले, अथर्व दौलत साखर कारखान्याचे बेचाळीसावे गळीत हंगामाचे बॉयलर प्रदीपन शुभारंभ आज उत्साहात आणि शेतकऱ्यांच्या साथीने संपन्न झाला. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितले की, आम्ही या हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी कटिबद्ध आहोत. या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा सर्वोत्तम दर देण्याचे आमचे ध्येय आहे. यावर्षी आम्ही सात लाख मॅट्रिक टन ऊसाचे गळप करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. गळप क्षेत्रातील वाढ आणि नवीन प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला आर्थिक लाभ देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन दर वाढण्यासाठी आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.